ओव्हरऑल जर राज्याचं आपण आत्ताचं आर्थिक गणित बघितलं तर त्यात असं वाटतं की राज्यावरचा जो कर्जाचा भार होता, म्हणजे आपण 2017-18शी जर तुलना केली तर आता जवळपास 9,32,000 कोटीपर्यंत राज्यावरचं कर्ज पोहोचलेलं आहे आणि त्याच्या व्याजापोटी आपण जे पैसे भरतोय तर जवळपास मला वाटतं आपलं राज्याचं जे बजेट आहे त्याच्या 11% स्पेंडिंग करतो. पुढचं आपलं या विषयातलं फायनान्शियल मेकॅनिझम कसं असणार आहे की आपण हे जे इतकं मोठ्या प्रमाणातलं कर्ज असतं ते कसं डिवाइड करतो आपण?
तर नेहमी कर्ज हे ॲब्सल्यूट नंबरमध्ये आपण बघतो, ते ॲब्सल्यूट नंबरमध्ये बघायचं नसतं. ते अर्थव्यवस्थेचा विचार करताना अर्थव्यवस्थेचा आकारमान किती आहे आणि त्याच्या किती टक्के कर्ज आहे हे आपल्याला बघावं लागतं. जसं आपल्याकडे जेव्हा आपण जर विचार केला की समजा एक 18-19ला आपलं कर्ज कदाचित 6-7 लाख कोटी असेल, पण आपली अर्थव्यवस्था ही 25 लाख कोटीची होती. किंवा आपल्याकडे एक 4 लाखाचं कर्ज आपलं 12-13ला होतं, आपली अर्थव्यवस्था 12 लाख कोटीची होती. आता आपली अर्थव्यवस्था 45 लाख कोटीच्या वर गेली आहे. अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यावेळी तुमच्याकडे येणारं टॅक्स रिअलायझेशन, तुमच्याकडे येणारा नॉन टॅक्स रेव्हेन्यू, तुमची बोरोईंगची क्षमता, या सगळ्या गोष्टी वाढतात आणि त्या तुलनेनं हे जे काही कर्ज आहे ते वाढतं. एक गोष्ट नेहमी लक्षात घेतली पाहिजे की आपण डेव्हलपिंग इकॉनॉमी आहोत. डेव्हलपिंग इकॉनॉमीमध्ये फार रेअरली रेव्हेन्यू सरप्लस असतो. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतोवर जितकं रेव्हेन्यू न्यूट्रल होता येईल तेवढं करावं लागतं, पण सगळा विकास हा आपल्याला कर्जातनंच करावा लागतो. आणि तो जेव्हा आपण विकास करतो त्या विकासातनं ते कर्ज परत करण्याची क्षमता ही ऑटोमॅटिक आपली तयार होते. हे एक सायकल आहे. हे सायकल जर नाकारलं तर तुमचा कधीच ग्रोथ होत नाही. जसं आपण एक मोठा काळ आपण बघितलेला आहे की ज्या काळामध्ये आपला देशाचा ग्रोथ रेट 3 आणि 4% असायचा आणि लोक आपल्याला हिणवायचे. तर त्या ट्रॅपमध्ये जायचं नसेल तर आपल्याला स्मार्ट एक्सपेंडिचर आणि एफिशियंट एक्सपेंडिचर या दोन गोष्टी करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आत्ता तरी मी हे म्हणू शकतो की कर्ज जरी वाढत असलं तरी प्रोडक्टिव्ह कर्ज आपण घेतो आहोत आणि या कर्जातनं आपली अर्थव्यवस्था देखील विस्तारित होते.